काल मला काँग्रेसचे तालुकाध्यक्षांनी जी मागणी केली खासदारांच्या दोन नंबर सुरू करून द्या आपणारे असे काय नक्की कशा पद्धतीने तुमच्यावर रोष होता सगळ्या यांनी बंद पाडले त्यांचं माझ्यावर रोष असणं सजीज आहे विधानसभेत मी तो प्रश्न उचलला होता आणि त्यांचे जे अवैध धंदे ज्या हॉटेलमध्ये तुम्ही चालतात त्यातून ते धंदे व्यवसाय बंद केले होते ते हॉटेलची परवानगी ते थिएटरची परवानगी सगळे शासनाने काढून घेतले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय जो पोलिसांचा अहवाल शासनाकडे गेला होता तो अहवाल आमच्या काळात नाहीये तो महाविकास आघाडी ज्यावेळी सत्तेत होती त्यांचे देशमुख साहेब जे अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते त्यांच्या काळामध्ये पोलिसांनी शासनाला अहवाल काढला होता आणि मी विधानसभेत प्रश्न मांडल्यावर शासनाने त्यांचे सगळे धंदे के तो बंद केले होते आणि माझ्यावर रोष असणं सजिक आहे फक्त मला ह्या जप म्हणायचं आहे की आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब नूतन खासदार प्रणिती शिंदेताई हे मंचावर असताना ते सांगत होते की आम्हाला दोन नंबर धंद्याशिवाय काही जमत नाही तुम्ही आमचे धंदे चालू करा कार्यकर्त्यांना सांगत होते की तुम्ही पोलिसांना घाबरू नका तुम्ही धंदे चालू करा आणि विशेषतः शिंदे साहेबांना आणि खासदार ताईंना त्यांनी सांगितलं की तुम्ही एस साहेबांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला ही मोर्ची त्यांची संस्कृती विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचे आणि निवडून आल्यावर असे धंदे फिरायचे काँग्रेसची संस्कृती आहे तरी म्हणजे त्याच भाषणामध्ये जेव्हाची धमकी पडली एक तरी राहील किंवा मी राहील आणि मी अशा घालणाऱ्या धमक्यांना भीक घालत नाही अशा धमक्या रोज मला मिळतात असं धमक्या मी बघतली नाही आणि भीती घालत नाही पण एक ह्या सगळ्यामध्ये दिसून येत निवडून येताना दूरगरीबांचा कल्याण विश्वास वगैरे वगैरे अशा मोठ्या मोठ्या गोष्टी निवडून आणायचे निवडून यायचे आणि आल्यावर अशा धंदे चालू करा अशी मागणी आपल्या खासदारांनी करायचं आणि ह्या सगळ्यांवर खासदार राणे आणि सुशील कुमार शिंदेनी मौन व्यक्त केलं कुठली प्रतिक्रिया दिली नाही ह्याचाच अर्थ निवडून आलेल्या खासदारांचं त्यांच्या नेत्याचं अशा धंद्याला पाठबळा हे होत काय आपली या पुढच्या काळात मागणी असणार आहे गृहमंत्र्यांकडे केला पाठपुरावा पोलीस अधीक्षकांनी ह्याच्यावर लक्ष घालावे कारण त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की शिंदे साहेब तुम्ही पोलीस अधीक्षकांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला सांगा या धंद्याशिवाय आम्हाला काही जमत नाही जयरित्या व्यासपीठावर खासदार निवडून आले म्हणून त्यांचा एवढा आत्मविश्वास वाढत असेल तर पोलीस विभागाने ह्या पण लक्ष द्यायला पाहिजे काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत त्यांना असे धंदे करू द्या असं देखील वक्तव्य तो सगळ म्हणले नाही काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत आम्हाला ह्याला सोडून कुठलाही धंदा घडता येत नाही त्यामुळे आमचे दोन नंबर दल चालू करा अशी मागणी त्यांनी पण ते कोण त्यांचे काय पद आहे आणि काय या ते तालुका अध्यक्ष आहेत माजी मंत्र्यांचे भाऊ आहेत नाही ने प्रमुख नेते काँग्रेसचा चेहरा आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी बोललं त्या पद्धतीने पोलिसांनी त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत आताही एक तरी त्यांनी राहील किंवा नाही राहील असं धमक्या पण द्यायला त्यामुळं ह्या सगळ्यांची गांभीर्याने नोंद पोलीस प्रशासन तर निश्चित नाही काँग्रेसच्या नेत्या मंडळात जे मंचावर खासदार होते शिंदेसाहेब होते त्यांनी याचा खुलासा करावा या बाबतीत तुम्ही गृहमंत्र्यांनी निश्चित करण्याचा प्रमाण तरी बंदच आहेत चालू तर होऊच येणार नाही अक्कलकोट मध्ये अशा धंदे कधीही चालू होऊ देणार नाही आणि कोणीही कितीही मागणी केले त्यांचे खासगाय त्यांच्या अजून कुटुंबीने दिलेले धंदे चालू होणार नाही